आज दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी एक वाजेपर्यंत आलेल्या अधिकृत माहितीनुसार पंचगंगेच्या पाणी पातळीत अगदी संथ गतीने वाढ होत असून सध्याची पाणी पातळी एक्केचाळीस फूट इतकी झाली आहे. कोल्हापुरातील राधानगरी धरण अठ्ठ्याऐंशी टक्के तर काळम्मावाडी धरण सहासष्ट टक्के भरले आहे. कोल्हापूर जिल्ह्याला पुढील दोन दिवसांसाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून लवकरच पंचगंगा नदी धोका पातळी ओलांडेल, जी की त्रेचाळीस फूट आहे. आता पाहूयात काही महत्त्वाच्या गोष्टी. कोल्हापूर जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र नरसिंहवाडी येथील मंदिर पाण्याखाली. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर केरली या ठिकाणी पाणी आल्याने वाहतूक बंद. चिखली गावाला पुराचा धोका असल्याने नागरिकांना स्थलांतरित होण्याचे आदेश. अलमट्टी धरणातून एक लाख पन्नास हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Vishay Haard या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.